Shri swami samarth. कधीकधी आपल्या मनात बरेच काही प्रश्न येतात, त्यातीलच काही प्रश्न व त्याची उत्तरे महाराजांनी कसे दिले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. त्यातीलच एक प्रश्न असा आहे की जीवन कसे जगावे. समर्थांनी स हसत सहज उत्तर दिले की एकतर सहन करीत किंवा सामना करत, दोन्ही परिस्थितीत मी तुझ्या पाठीशीच आहे. आपल्या मनात नक्कीच प्रश्न येतो की आम्ही नाही समजलो ते कसं काय. समर्थ पुढे सांगतात, सहन करताना तुझे पहिले पाऊल मागे पडेल आणि सामना करताना पहिले पाऊल पुढे पडेल. सहन करताना तुझा दृष्टिकोन नकारात्मक ताणाने झुकेल, तर सामना करताना सकारात्मक ऊर्जेने उंचावेल. सहन करत प्रगती खुंटते, पण सामना करीत उत्कर्ष साधता येतो. परत आपल्या मनात प्रश्न येतो, पण आपण पाठीशी असता चिंता आम्ही कशास करावी? समर्थ पुन्हा सहज उत्तर देतात, ते तर माझे भक्तास दिलेले वचन आहे, योगक्षेमम वहाम्यहम. पण जीवन तुम्हास जगायचे आहे, सहन अथवा सामना तुम्हास करायचा आहे. नकारात्मक किंवा सकारात्मक दृष्टिकोन तुमचा असेल, अधोगती किंवा प्रगती तुम्हास साधायची आहे. मी पाठीशी आहे हे जो स्मरतो तो सामना करतो आणि ज्यास माझा तणावात विसर पडतो तो सहन करतो. मग पुढे समर्थ सांगतात, तुम्ही सहन केले तर तुम्हास सोशिकतेचे बळ देईन आणि सामना केलात तर लढण्याचे सामर्थ्य देईन. मी सदैव पाठीशी आहे. माझ्या लेकरापासून मी कधीच दूर नव्हतो, नाही आणि नसेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या मनातील शंकेचे निरसन केलेले आहे. जो महाराजांची भक्ती मनापासून करतो, रोज थोडीशी जरी नामस्मरण, अध्याय वाचतो, अशा प्रकारे जे काही भक्ती करतो ते महाराजांना नक्कीच आवडते. ते त्यांना नेहमी सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवतात. श्री स्वामी समर्थ. आजचा हा यूट्यूबचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशीच महाराजांची माहिती, लीला ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.